मेरा नाम है डॉक्टर रेणुका कंटी. मैं पनवेल हॉस्पिटल में से आया है, आर झुनझुनवाला हॉस्पिटल पनवेल से. हर महीना एक इधर चेकअप होता है. हर महीने एक डॉक्टर और हम थोड़े लोग वीसीटीज वगैरह एक ग्रुप है हमारा, इधर आते हैं. हर महीने हम जब आते हैं, श्री साई बाबा ट्रस्ट गायकवाड़ परिवार से सब अच्छा अरेंजमेंट करके पेशेंट इकट्ठा करते हैं. एक ये क्या है इसमें, ये ना वर्ल्ड में अच्छा काम है ये, क्योंकि हम नजर दे रहे हो किसी को, पेशेंट का नजर दे रहे हो तो बहुत महत्वपूर्ण काम है, क्योंकि थोड़ा सब ओल्ड एज पेशेंट्स रहते हैं जो अपने आप काम नहीं कर सकते अभी. तो एक बार उनका ऑपरेशन जो हो जाए ना, अपने आप वो उतना दूसरे के ऊपर सपोर्ट नहीं रहते, अपने आप वो चल सकते हैं, अपना बेसिक जो काम रहता है वो अपने आप ही कर सकते हैं. तो
कैलासवासी लक्ष्मीबाई शिंदे यांच्या नात श्रीमती शैलजाताई शिंदे गायकवाड पाटील यांच्या प्रेरणेने जे आपण रुग्णसेवा, सामाजिक सेवा, जे गोरगरिबांची सेवा करण्याची जे हे निर्माण केली आहे, तर त्यांच्या प्रेरणेतून अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, साईराज गायकवाड पाटील, पूर्ण फॅमिली गायकवाड परिवार, तर यांच्या हातून ही सेवा निरंतर सुरूच आहे.
श्री साईबाबांचा रुग्णसेवेचा वारसा जपत शिर्डीतील श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने शिर्डी येथील साई नयन ग्रुप अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग शिर्डी येथे 13वे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर पार पडले. श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट व साई नाईन ग्रुपचे विश्वस्त तथा साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे यांचे पणतू अरुणराव शिंदे गायकवाड आणि साई नाईन ग्रुपचे संस्थापक साईराज गायकवाड यांच्या सेवाभावी उपक्रमातून हजारो रुग्णांना या मोफत शिबिराचा लाभ मिळत आहे. पार पडलेल्या 13व्या मोफत नेत्र तपासणीसाठी राज्यभरातून रुग्ण येत असून तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून नेत्र तपासणी आणि तपासणीनंतर चष्मे वाटप यासह आवश्यक असणाऱ्या रुग्णांना पनवेल येथील हॉस्पिटलमध्ये नेऊन यशस्वी मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून पुन्हा शिर्डीत आणण्याची उत्तम सुविधा ट्रस्टच्या वतीनं केली जात आहे. दिवसेंदिवस या सेवाभावी उपक्रमाची व्याप्ती वाढत चालली असून या सेवाभावी कार्यात श्री साईबाबांची सेवा समजून काम करणाऱ्या डॉक्टर टीमचा या ट्रस्टच्या वतीने सत्कार करण्यात आला. या ही सेवा आपल्या हातून श्री साईबाबा घडून घेत आहेत याचं समाधान डॉक्टरांनी व्यक्त केलंय.
मेरा नाम है डॉक्टर रेणुका कंटी. मैं पनवेल हॉस्पिटल में से आया है, आर झुनझुनवाला हॉस्पिटल पनवेल से. हर महीना एक इधर चेकअप होता है. हर महीने एक डॉक्टर और हम थोड़े लोग वीसीटीज वगैरह एक ग्रुप है हमारा, इधर आते हैं. हर महीने हम जब आते हैं, श्री साई बाबा ट्रस्ट गायकवाड़ परिवार से सब अच्छा अरेंजमेंट करके पेशेंट इकट्ठा करते हैं एंड पेशेंट को काउंसिल, मेन इंपॉर्टेंट है काउंसिल करना है, ये ऑपरेशन करना है नहीं करना है, सब हम चेकअप करने के बाद बोलते हैं. डॉक्टर, एज अ डॉक्टर मैं, मेरा काम है, मेरा बोलना है पेशेंट को कब क्या ऑपरेशन कब करना है, कब नहीं करना है. तो उसके अलावा गायकवाड़ परिवार पेशेंट को काउंसिल करेगा, झुनझुनवाला हॉस्पिटल में जाइए, अच्छा उधर सब फैसिलिटी है, क्योंकि हम सजेस्ट करते हैं पर पेशेंट को भरोसा होना चाहिए कि क्योंकि इतना दूर से हम आते हैं, 5 आवर का जर्नी है, हम कल ही आए और इधर स्टे करते हैं और स्टे करने के बाद पेशेंट को भी लेकर जाते हैं, तो इतना दूर पेशेंट को आने के लिए वो ट्रस्ट जो चाहिए वो काउंसिल करके ही पड़ता है. मैं सजेस्ट करती हूँ पेशेंट को आओ, पर जो ट्रस्ट है पेशेंट का बहुत डाउट रहता है, ऑपरेशन अच्छा होगा कि नहीं, हमें पता नहीं है किधर जाना है, कुछ पता नहीं है. तो गायकवाड़ परिवार तो बोलता है कि उधर जाओ, काउंसलिंग अच्छा कर, तो that is also important मैं बोल रही हूँ. तो हर बार हम हर महीने पेशेंट को लेकर जाते हैं, हर बार हर ऑपरेशन सक्सेसफुल होता है और कुछ हुआ तो भी हम पेशेंट को लास्ट में विजन अच्छा मिलना चाहिए और पेशेंट को जस्टिस करना चाहिए. अभी आते पक्का शिरडी साई बाबा का दर्शन करके ही जाते हैं और इनका अन्ना प्रसाद लेकर खुश होते हैं और दर्शन तो अच्छा ही होता है हमारा. एक ये क्या है इसमें, ये ना वर्ल्ड में अच्छा काम है ये, क्योंकि हम नजर दे रहे हो किसी को, पेशेंट का नजर दे रहे हो तो बहुत महत्वपूर्ण काम है, क्योंकि थोड़ा सब ओल्ड एज पेशेंट्स रहते हैं जो अपने आप काम नहीं कर सकते अभी, तो एक बार उनका ऑपरेशन जो हो जाए ना, अपने आप वो उतना दूसरे के ऊपर सपोर्ट नहीं रहते, अपने आप वो चल सकते हैं, अपना बेसिक जो काम रहता है वो अपने आप ही कर सकते हैं. तो विजन देने का अच्छा काम है जो हम शिरडी में आकर गायकवाड़ परिवार थ्रू और शिरडी साई बाबा के आशीर्वाद से पेशेंट को हम फ्यूचर में विजन दे रहे हैं और पेशेंट भी सपोर्ट, वो पेशेंट भी अच्छा हो रहा है फ्यूचर में, तो अच्छा है.
कैलासवासी लक्ष्मीबाई शिंदे यांच्या नात श्रीमती शैलजाताई शिंदे गायकवाड पाटील यांच्या प्रेरणेने जे आपण रुग्णसेवा, सामाजिक सेवा, जे गोरगरिबांची सेवा करण्याची जी हे निर्माण केली आहे, तर त्यांच्या प्रेरणेतून अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, साईराज गायकवाड पाटील, पूर्ण फॅमिली गायकवाड परिवार, तर यांच्या हातून ही सेवा निरंतर सुरूच आहे आणि ही पुढेही अशीच सुरू राहणार आहे. श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीने आजचे हे 13वे शिबिर होते. ट्रस्टचा मानस होता की मोतीबिंदू शिर्डी परिसर अभियान राबवण्याचा, परंतु ट्रस्टच्या वतीने हा मानस महाराष्ट्राच्या बाहेर पण चाललाय. तर आता आपण मागच्या वेळेसच लुधियानामध्ये पण हा शिबिर राबवले. मग 13 एप्रिल रोजी आपण हैदराबादमध्ये पण शिबिर घेतले, त्याला पण उदंड प्रतिसाद मिळाला आणि शिर्डीमध्ये एवढा उन्हाळा असताना एकदम प्रतिसाद खूप होता. हजारोंनी आपल्या नेत्र तपासणी करून गेले आणि बरेचसे पेशंट आपले आता मोतीबिंदू ऑपरेशनसाठी पनवेल येथे जात आहे. तर डॉक्टरांच्या टीमचे पण आभार आणि आपले अरुणराव शिंदे गायकवाड पाटील यांच्या वतीने, साईराज गायकवाड पाटील यांच्या वतीने जे कॅम्प दर महिन्यात राबवण्यात येतो, तर साईबाबांच्या कृपेने हे कॅम्प असाच अनेक कॅम्प त्यांच्या हातून घडत राहावं आणि आम्हाला पण ती सेवा करण्याची संधी मिळावी.
चिंत मुरलीधर पावणे, राहणार मलढोण, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आणि मला ऑपरेशन 2 महिन्यापूर्वी झालेले आहे एका डोळ्याचं उजव्या आणि व्यवस्थित झालेले, चांगले झालेले, कुठली अडचण नाही आहे.
आमचं गाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर आमचं ऑपरेशन तीन तीन तीनला झालेले, एक महिना 2 महिने आता झाले. मध्ये बंद असल्यामुळे आता आम्ही आलो एक आणि 2 महिने आणि व्यवस्थित झालं ऑपरेशन आमचं, पद्धतशीर झालं, काही कुठला त्रास नाही, काही नाही, व्यवस्थित झालं.
गायकवाड, मलढोण, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. इथे आल्यावर 3 महिन्यापासून आलो. ऑपरेशन दोन्ही डोळ्याचं योग्यशीर झालं. ते खाणं पिणं सगळं व्यवस्थित केलं, चष्मे दिले त्यांनी, म्हणजे तो कुठलीही अडचण नाही. आणि आता डोळ्याला चांगलं दिसतं. भक्त का श्री साई भक्त लक्ष्मी. खूप आमच्या डोळ्याला आराम पडतो, कुठलाही बी त्रास नाही, योग्यशीर झालं सगळं.